अनेक जणं भेटीघाटीसुद्धा घेत आहेत कुठेतरी हे हो जी गळती आहे ती भाजपला रोखण्यात अपेक्षित आहे तर असं आहे की राजकारणामध्ये येणारा जो राजकारणामध्ये नव्याने येणारा आणि जुना सुद्धा जो बी जे पीतो शिवसेनेतो मोठा होतो त्याला कधी ना कधी निवडणूक लढवायची असते त्याची त्यांनी खूप तयारी केलेली असते अशा वेळेला तो विधा होतो जेणेकरता आपल्याला तिकीट मिळणार नाही या सगळ्यांना थांबवण्याचा खूप प्रयत्न चालला आहे आता गेले गेले नाव लिहायचं असेल तर बोलणं एकच आहे सपोज सबे घडले त्यांचं नाव मात्र आलेलं नाही आहे समजे घडलेला झोपण्याचा आम्ही प्रयत्न केला पण त्यांचं लॉजिक होतं की सेम सांगतो क्लिअर असतात मला मिळणार नाही क्लिअर असतात अपक्ष मला एकोणनव्वद हजार मतं मिळाली मी का थांबव आम्ही त्याला खूप समजावलं जसं दुःख व्यक्त केलं पण अजून ते फार मोठ्या संख्येने लोक गेले नाही वातावरण बदलत चाललं म्हणून त्यामुळे जाणार जाण्याचा विचार करणारे जाणार नाही असं माझं दादा सोबत आल्यामुळे अनेक जागांवर अडचण निर्माण झाली वडगाव शेरीमध्ये पुण्यात देखील असाच एक प्रश्न आहे शेवटी अटलजींच्या काळामध्ये चोवीस पक्ष या देशामध्ये पहिल्यांदाच मोदीजी असे निघाले की ज्यांनी कोणालाही बरोबर आले बरोबर एन झाली पण स्वतःची मेजॉरिटी दोनशे ब्याऐंशी तीनशे तीनशे यावेळेला गडबड झाली आम्ही आम्ही राहिलो खोटा नॅरेटिव्ह जो चालवला तो बसून नाही ठेवू शकतो अदरवाईज मोदीजींनाच कधीच लागला नाही तरी त्यांनी एन डी एला बरोबर गेलं मध्यपद दिली असे म्हणाले उदाहरण आहे पण अटलजीला सुद्धा चोवीस पक्षांना बरोबर यावं लागतं महाराष्ट्रामध्ये पंच्याण्णव ते नव्यानं सरकार आलं तर बी जे पी शिवसेना आली आणि बी जे पी शिवसेना तर अनेक पक्ष असतात आर पी आय आणि कुठंतरी बरोबर असतो त्यामुळे सहयोगी पक्षांना बरोबर घेतल्याशिवाय सरकार महाराष्ट्रामध्ये फार तरी कोणाला करता झाला नाही तर त्यामुळे अधिकार काय की कोणी यायला तयार झालं तर चार सीटांचा टॅग आम्ही करू भारतीय जनता पार्टीमध्ये सरकार आणायचं आहे मेजॉरिटीचं सरकार आहे मेजॉरिटीचं सरकार नसलं तर काय प्रॉब्लेम होतो हे आपल्याला भीती दिसतं दहा वर्षामध्ये पहिला काय वकचा कायदा काय झाला हा संयुक्त चिकित्सामध्ये पाठवायला लागला दुःख खाऊच्या मनामध्ये पुढे एवढं दुःख हिंदूच्या मनामध्ये गेले वब काय तर शोषण झालं पाहिजे पण दोनशे चाळीसला पैकी ती थांबली सोयी म्हणून तीन तीनशे झाले त्यातल्या बऱ्याच जणांना असं वाटत होतं की अरे करू काय झालं पण संयुक्त जगायला तीनशे सत्तर संयुक्त जग पण हे वाढवालं कारण संजय गायकवाड यांनी एक आक्षेपारे विधान केलं राहुल गांधींची जी जे कापूर त्याला तुम्ही जी, जी, जी राजकारणामध्ये एक शिकलो होतो तेच बोला पण नेड तेच बोला गृह बोला, बोला। हां आम्ही राजीव गांधींना राजीव गांधींना हे बोलू देणार नाही त्यासाठी एवढं एवढं मोठं अभिलषण करू ते विचार केला पाहिजे की अशा प्रकारचा शब्द होता डोक्यात पुढे शब्द इथे डेव्हलप होतो खाली हो साहेब

वाढत्या गुन्हेगारीमुळे किंवा ह्याच्यामुळे सारखं तीन दिवसात तीन दिवसामध्ये तीन गुळीबार झाल्याच्या घटना घडलेल्या आहेत ह्या सगळ्या घटना दुःखदायकच आहेत त्या सगळ्या घटना होऊ नयेत म्हणून पोलिसांनी प्रयत्नच केले के पाहिजे पण शेवटी घटना घडल्यानंतर ॲक्शन काय होतं ह्यावर खूप गोष्ट अनुभव आहे आता मला सांग हा बरं झालं समजलं माहिती सर काल रात्री माझा मोठा ॲक्सिडेंट झाला तुम्हाला माहिती आहे का अत्यंत दारूण एक तर झालेलं आहे दोन पोरं आणि तीन मुली मला दुःख झालं ते मुली पळून गेल्या त्यात हे दोघे पकडले गेले माझी गाडी पास झाली आता मी तुमच्यासमोर येतो माझ्या एस पी यूच्या गाडीवर धडकल्या गाडीची स्थिती पाहिली डेन्फिनेट तर तुम्हाला वापरायची झालं कसे वाचते माझी गाडी पास झाली आता ह्याला काय करणार गृहमंत्री का गृहमंत्र्यांनी तिथे येऊन मुलाला पाहिजे दादाची गाडी झाली कोणी त्याला टक्के पण मग घटना घडल्यानंतर काय पकडलं दोघांना तर तिघी नाही धरून धरून आणलं স্টেশন গৃহমন্ত্রী আইআর গাই আট টাকা পুনে চাল ধাক